आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आपण कुमारी माया निवृत्ती काळे यांच्याशी चर्चा करणार आहोत भीम महोत्सव या विषयावर, तसेच सामाजिक जीवन कार्य यावर आपण चर्चा करीत आहोत. वडिलांची जी काही पुण्याई आपल्याला लाभलेली आहे, आपले वडील एका काळी व्यावसायिक होते, काय सांगणार?
आमच्या घरामध्ये काळे परिवारामध्ये सुरुवातीपासूनच व्यवसायाची फार म्हणजे क्रेज होता आणि वडील त्या माध्यमातून, आजोबा ही व्यावसायिक होते. आमचा मूळचा व्यवसाय आहे की आमचा हातफोड खडीचा आमचा मूळचा व्यवसाय होता आणि तोच व्यवसाय आम्ही पिढ्यानपिढ्या आम्ही चालू आहे. मी सुद्धा तोच व्यवसाय अजून करत आहे. त्याच्यामुळे वडील हे त्या व्यवसायाच्या माध्यमातून सामाजिकरित्या आणि राजकीयरित्या भरपूर नावलौकिक झाले होते आणि त्या पद्धतीने त्यांच्या अनुषंगाने मी पण त्यांच्या पावलावर पाव देऊन कामाच्या पार्श्वभूमी चालू ठेवलेली आहे.
निवृत्ती सावळीराम काळे हे काँग्रेसमध्ये देखील होते. काँग्रेसमध्ये असताना देखील त्यांनी चांगलं काम त्या काळात ते काँग्रेसमध्ये त्यांनी केलं आहे. त्याबद्दल देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार ताई?
ज्यावेळेस वडील काँग्रेसमध्ये होते आणि पुढे खूप आणि सातपूरला पाण्या MIDC पण असल्या कारणाने पाण्याची फार चणचण होती. पण प्रथम त्या पाण्याचा सिंहाचा वाटा पाणी सातपूर गावामध्ये प्रॉपर करण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं आणि त्याच माध्यमातून ते पाणी याच्यावर सभापती सुद्धा होते.
पाणी प्रश्न घेऊन ते पाणी प्रश्न, पाण्याची जी काही अडचण भासत असे त्या काळात पाण्याचा प्रश्न सोडवायचं काम त्यांनी केलं. त्या काळात ते सभापती देखील सातपूरचे होते. अजून देखील सातपूर गावातील एक नामवंत एक सोसायटी आहे, त्या सोसायटीवर देखील काही काळ त्यांनी काम केलेलं आहे. काय कुठल्या पदावर काम केलं आहे?
ते सातपूर विविध सहकारी सोसायटीमध्ये चेअरमन असून त्यांनी भरपूर तिथे सामाजिकरित्या काम केलं आहे आणि शेतकऱ्यांचे पण बरेच प्रश्न सोडवले. प्लस सातपूर छत्रपती शिवाजी मार्केट आणि मायको हॉस्पिटल आणि पहिले नगरपालिका ही नगर परिषद होती, नंतर नगरपालिका करण्यात त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि प्रत्येक इमारतीवर त्यांचं कोनशिलेमध्ये नाव आहे.
अशा पद्धतीने एक सामाजिक कार्याचा वसा कुमारी माया निवृत्ती काळे यांना तो लाभलेला आहे. पण कारण की छत्रपती शिवरायांच्या जन्ममहोत्सवापासून आपण काय सांगणार, आता भीम महोत्सवात देखील आपण चर्चेत आहात.
मी एक उद्योजक आहे आणि ह्या माध्यमातून जर माझं मी सामाजिक लेवलला काम करत आहे, म्हणजे मी एक ध्यास घेतला की सामाजिक लेवल म्हणजे काय करायचं, सामाजिक दृष्ट्या आपण काय काम केलं पाहिजे, रोजगार, महिलांना ज्या रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, जे बेरोजगार रोजगार मुलं आहेत त्यांना कसं आपण कशी मदत करू शकतो, हा माझा विचार नेहमी.
काही तुमची आई असेल, वडील असेल, ही जी काही गरिबांची त्या काळात कुष्ठरोगी असेल यांच्यापर्यंत पोहोचायची आणि त्यांची देखील सेवा करायची, त्याबद्दल काय सांगणार ताई तुम्ही?
श्रावण महिन्यामध्ये पावसाचे दिवस असायचे आणि त्यावेळेस आहे ना ह्या लोकांना बाहेर पडता येत नसायचं, कारण की कुष्ठरोगींना पाणी आणि हे त्याच्यामुळे त्यांच्या शारीरिक व्याधनी जास्त व्हायच्या. मग त्यावेळेस वडील पंचवटीमध्ये जाऊन जिथे ते सगळे पंचवटीत रामकुंडावर थांबायचे ते लोक, तेथे डॉक्टर वगैरे घेऊन जाऊन अन्नदान पण करायचे. तिथे त्या लोकांना कपडे, वस्त्रदान, अन्नदान सर्व करायचे दोघंही मिळून. आणि माझी आई ही स्वतः त्या लोकांसाठी स्वयंपाक करून आमच्या ट्रकमध्ये सर्व अन्न वस्त्र सगळं ठेवून आणि त्यांना लागोपाठ म्हणजे जोपर्यंत पावसाळा संपत नाही तोपर्यंत ते अन्नदान आणि वस्त्रदान तिथे करायचे, त्या लोकांना औषध उपचार केलं जायचं.
प्रत्येक ठिकाणी आपण जाऊन दान किंवा व्यवसायांना वर्गणी देत आहे, वर्गणीतून आपलं पुढे काय साध्य काय करायचं आपल्याला?
मला साध्य एवढंच करायचं आहे की असा काही मानस नाहीये की मी काही साध्य झालेच पाहिजे, फक्त एवढंच आहे की माझ्या आई वडिलांचं नाव मला जिवंत ठेवायचं शेवटपर्यंत.
म्हणजे आपण आई वडिलांचं नाव हे पूर्वी होतं, आजही आहे आणि याही पेक्षा पुढे अधिक प्रमाणात चालावं किंवा त्यांचं नाव टिकून राहावं यासाठी आपण हे सर्व प्रयत्न करताय.
हो. पुढे पुढे हो हो, त्यासाठीच माझा हा इतका दानधर्म करण्याचा किंवा वर्गणी देण्याचा कुठलाही राजकीय मानस नाहीये आणि राजकीय हेतू पण नाहीये. त्याच्यामुळे हा फक्त एकच मानस आहे, माझ्या आई वडिलांचं नाव मला जिवंत ठेवणं.
आपण मध्येच चर्चेत येतात आणि मध्येच शांत होतात आणि मध्येच एकदम चर्चेत येतं, याचं कारण काय?
तसं काय आहे माहिती का, आपल्याला काहीतरी नवीन करायचंय, त्याच्यासाठी आपल्याला आपला स्वतःचा उद्योगधंदा करणंच गरजेचं आहे. आज माझा व्यवसाय जो आहे त्या व्यवसायावर 70 ते 80 कुटुंब निर्भर आहे आणि त्यांच्यासाठी आणि मला माझं सामाजिक अस्तित्व टिकवण्यासाठी मला भरपूर काम करावं लागतं. मी 24 तास मी स्वतःला न देता मी जनतेला देते. त्याच्यामुळं मला हा प्रश्न पडतो की आपण जे करणार त्याच्यातला जो प्रॉफिट आहे तो आपलं कुटुंब सांभाळून आणि आपले जे ज्यांच्यावर माझं व्यवसाय चालतो ते कुटुंब सांभाळून आपण सामाजिक दृष्ट्या जेवढे समाजातील जे दुर्बल घटक आहेत त्यांना कशी मदत करता येईल या अनुषंगाने मी सर्वात जास्त कामावर जास्त फोकस देते. कोर्टामध्ये दंडात्मक म्हणून स्वतः होते आणि त्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच सामाजिक दृष्ट्या खूप काही असं काम केले आणि त्या कामानुसार मग आजोबांनी तोच वारसा धरला आणि आजोबांनंतर मग माझे मोठे चुलते जे डॉक्टर होते, लहान चुलते सर्व्हिस करत होते आणि माझे भाऊ होते, तिघा भाऊ होते. जे माझे मोठे काका होते ते सामाजिक दृष्ट्याच काम करायचे. देवी डॉक्टर होते, ते खेडोपाडी जाऊन लोकांना मार्गदर्शन करायचे, देवीचं ज्ञान द्यायचे आणि त्यानुसार ते भरपूर सामाजिक लेवलला काम करायचे.
सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात देखील त्यांचं काम चांगलं होतं.
हो हो हो, आध्यात्मिकरित्या पण. आम्ही 4 बहिणी 2 भाऊ आहेत आणि सुशिक्षित आहे सर्व. एकही असं अनएज्युकेटेड नाही आहे. आमच्या घरामध्ये इंजिनियर पण आहे, डॉक्टर पण आहे आणि आर्थिक तज्ज्ञ पण आहे आणि मी स्वतः MSW आहे. आणि शिवजन्म महोत्सव समिती जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून अगदी खालच्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळालेला आहे. जो सामाजिक जयंतीचा मी एक उदाहरण देईन. ज्या महात्मा फुलेंनी, ज्योतिबा महात्मा फुलेंनी आज खूप मोठा जे मी आज हे करते ना, उद्योग करते किंवा दान धर्म करते किंवा सामाजिक मध्ये जे कार्य करते ते कोणामुळे करते? त्यांच्यामुळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये देखील आपल्याला चांगला स्वागताध्यक्षाचा मान मिळाला होता, त्याबद्दल
त्याबद्दल एवढंच सांगता येईल. 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव हा देशात नाही तर बाहेरच्या देशात पण साजरी केला जातो आणि त्यामध्ये समाजच नाही इतर समाजी पण मोठ्या प्रमाणे सहभागी होतात. हा आनंद सर्वांनाच असतो आणि हा दिवाळीसारखा सण मोठ्या प्रमाणात केला जातो भारतात पण भारताच्या बाहेर पण. आणि त्या अनुषंगाने मला पण एक आनंद होता, उत्साह होता आणि त्या अनुषंगाने मी खूप मोठी यावेळेस उडी घेतली असं मला वाटतं.
नक्कीच यांनी शिवजन्म महोत्सवापासून तर डायरेक्ट भीम महोत्सव या कार्यक्रमांच्या बाबतीत देखील माहिती दिली. कुमारी माया निवृत्ती काळे यांनी आपल्याशी बोलताना सविस्तर त्यांचं जे काही जीवन आहे, त्यांचं जे काही जीवनातील सर्वच विषयांवर त्यांनी सखोल आपल्याला माहिती दिली. याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.